तर हाय, नमस्कार.
मी बी म्हणायचं काय?
बस. नाही, तुम्ही नाही म्हणायचं. तर आमच्या नाणी म्हणतात काही आमच्यात काकू म्हणतात. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आमच्यात काकू काय आमच्या आईला म्हणते ते, पण ह्यांना नाणी म्हणतो, मोठ्या चुलतीला आई म्हणतो, आहे का नाही नाणी? मला मग कमेंटमध्ये आहे म्हणले ते नाणी म्हणजे कोण, काकी काय काकू काय? तर नाणी म्हणजे काकूच आणि काकू म्हणजे नाणीच झालं, आहे का नाही?
हम्म.
तर आलं बा दवाखान्यात ना ते, तर नाणी गेल त्या, मी इथंच आहे, आहे का नाही नाणी? मग कशी तब्येत आहे आज?
हम्म. आज जरा थोडी आहे बरी तब्येत.
तर नाणीचा बी पाय सुजलाय, ते बी आजारीच पडले ते.
हम्म. वात आहे नाणीला बी.
वात आहे त्यांना. काय काय तुमच्याकडे इलाज असला तर मला कमेंटमध्ये सांगा, कुठं चांगलं दवाखाना असलं तर म्हणजे त्यांना कुठं तर न्यावं. वडिलाला म्हणलं, यांना म्हणलं तरी, आहे का नाही नाणी? म्हणजे माहितीची जरा आहे ती.
हम्म.
आपण कुठं कुठं हिंडतो का फिरतो का?
हम्म. कुठं जायचं?
कुठं जायचं? हे असं आमचे गुरं ढोरं काही नाणीची आहे ते, आहे का? तिकडं आईचे आहे ते पण दिसत नाही त्या पलीकडं. लय लांब नाही नाणीचं आणि आमचं घर, हे आईचं हो का, हे आईचं आहे, हे नाणीचं घर आहे. तिथं आपा झोपल्या त्या. आणि त्या दिवशी तर बघितलंच की तुम्ही ते आजी बरं, ही बी आत्याच आहे ते बा. तर नाणी मग कसं सोडायचं? तर मी नव्हते गेले, रात्रीच गेलते, हे गेलते आज.
आज अजून 2 दिवस नाही.
2 दिवस नाही,
हम्म.
तर 2 दिवस सोडायचं नाही बघा अजून. तर मी आता इथं रविवारपर्यंत आहे, जेव्हा त्यांना सोडतेली तेव्हा मी आणणार आहे. सकाळी बी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, पण आता बी सांगते. तर आपण
गुडघ्याचं ह्याचं बघा म्हणा औषध असली तर.
बघा हे बी आत्या म्हणते की गुडघ्याचं ते औषध बघा असलं तर कमेंटमध्ये नेमकं नक्की सांगा. असं की असं लय जणाला आजार आहे की टाचाचं म्हणा, गुडघ्याचं म्हणा, ना परत पिशी नाही वाढायचं ते, तर मला नक्की सांगत जावा कुठं काय तरी. त्यांची कुठं बी जायची तयारी आहे का नाही नाणी?
हम्म.
ऑल इंडियात कुठं बी फिरून आले ते, पण त्यांचा काय पायाला फरक पडेना, काय फरक पडेना, कुठं बी गेलेलेच आहे ते. तर चला आपण ती काय म्हणते तर बघू आता. तर आली बघा का यांच्याकडे, ह्यांच्याकडनं काय आपण बघू.
हम्म?
तर कसं वय अण्णाला बरं वाटतं का?
बरं आहे. गेलतो आम्ही दोघं माणसं घेऊन आलो ते. काय म्हणतात त्याला ना ना ते घेऊन आलो. मग ते आज म्हणजे खाली घेणार होती ह्याला काय म्हणते त्याला,
आयुष्य
आयसीयूमध्ये. आज आयसीयूमधनं काढायचं होतं आणि खाली टाकायचं होतं ह्याला जनरलला. जनरल टाकायचं होतं तर काय आता बॅग 4 तास चालायची होती. आम्ही 1-1.5 वाजता दिली होती ना आणून. 1-1.5 वाजता आणून दिल्यानंतर मग तुला सांगतो, मग उद्याच्याला जनरलला घेणार आता.
तर सगळं रक्त ते कमी झालं.
काय सकाळ नाना जेवला नाही, काय नाही,
हो काही ह्याची पळापळी असते वर कर. हो काही माझा बारका सगळ्यात बारका भाऊ आहे.
लय पळापळी आहे त्याची.
ह्याची नुसती पळापळीचं ते. मग म्हणलं एवढा एवढा पोरगा अजून त्याला मिशा सुद्धा आल्या नाही त्या, आणि ती कुठवर पळणार आहे का नाही. मग मग म्हणलं आपल्या लेकराची 2 दिवस शाळा बोललेली बरे आहे का ना.
मग काय
तर त्याचा बी पेपर होतं तेव्हा. इथं जवळच आहे, इथं चावडी आणि इथं घर. हो काही घर आणि रोड. तर त्यांच्या पायात काटा घुसले तर त्याच्यामुळे ते हे करते. ते काय घुसले काय माहिती, काच घुसली का काटा घुसलाय आपल्या भुटीवर,
लय चलतंय.
ते लय चलतंय त्यांचं. तर मला बसू द्या की थोडं. तर इथं बाकडं ते इथं असं बसायला.
झाला स्वयंपाक मग जीव दे पाटलाला, पाटलाला जीव द्या.
स्वयंपाक ते झाला की. हां सगळ्याला जेवू की आता. तरी सकाळ काय जेवली नव्हते, ते दवाखान्याच्या राड्यात होते. मग आता मी बी आताच हे केलं.
बराबर चालतंय.
असं कोण माया करत असलं तर कमेंटमध्ये सांगा म्हणा.
<laughs> बघा ही मेवणं मेवणं बरं का, हे आमच्या लग्नात किती वर्षाचा, किती महिना, किती वर्षाचा होता माहीत आहे का तुम्हाला?
हां, कमेंटमध्ये सांगा म्हणा.
तर तुम्हाला माहिती नसेल पण मी सांगते की हे आमच्या लग्नात फक्त 1.5 वर्षाचा होता बघा. तेव्हा माझं वय लग्न झालेलं बाया वयात आहे का ना, 1.5 फक्त.
हां,
आणि आपल्या ताईच्यात आणि त्या मामाच्यात फक्त 3 वर्षाचा फरक आहे. तर मामा भाचा आता ओळखू बी येत नाही, तर कोण म्हणत नाही ते मामा आणि भाचं आणि ते
लय सुरतंय,
सगळीकडे म्हणते ते बहीण भावंडच आहे ती काय काय.
बराबर चालतंय.
तर गुरांचं ते आपदा हे तर
लय सुरतंय.
गाय दाखव, गाय दाखव त्यांना.
ते मला सांगितलं परत मी विचारलं.
मोठा भाऊ जातो गाई राखायला, मोठा भाऊ गाई राखायला जातो.
हा <laughs> तर ती जात या, त्याचं काय कॉलेज संपलंय, पण ते कुठं कोर्स कुठं कामाला ती पोस्टात आहे ना, ते मोठा भाव आहे ते पोस्टात कामाला आहे.
पोस्टात सध्या काय करतंय, गाई राखतंय ते. दाखव गाई दाखव
पण आता त्याने वल्ल्यामुळं गुरं राखतंय बघा आता ते. तर तुम्हाला दाखवते गुरं मी.
जवळ जाऊन
त्या दिवशी आपले नुसते शेरडं दाखवलं होतं, तर ते आता जातंय सध्याला तेवढं.
हो का ही गाई हातीने दिसते का? आणि तर कधी तुम्हाला त्या दिवशी मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याचं नाव काही आपल्याला रेडी आहे, पण मी म्हणलं ही मला जेव्हा मोठे होईल तेव्हा द्या मला रेडी तसं सांगितलंय म्हणा. तर त्यांची लई मिठी ती दाखव दाखव म्हणून दाखवायला लागली आहे, बाकीचं काय सुद्धा नाही. तर तिथं आपल्याला चुलीवरती करावं लागतं, इथं पण काय नाही. इथं हिटर बिटर आहे हो का, हिटर बिटर तसलं काय नाही. तर आता आता अंधार पडायला लागलाय.
मागल्या वर्षी बाकी पण हां
तर आता झाला जेवण करून घेऊ आपण. आता 7 वाजले ते आहे ना.
ना ना जेवण करू आता आपण. पाटील म्हणतात बघायला लाडान सगळी पाटील म्हणते त्या.
ती कारण का ती बारक्या लेकरात नसतंय कधीच, बारक्या पोरात ती नसतंय. तर ती ट्रॅक्टर बघा, हे ट्रॅक्टरवर कामाला असतंय.
ते काय त्या ट्रॅक्टरवर असते या. असू दे, काय करा मग त्याला जातो आम्ही. आणि कमी जास्त आता जरा जनरलला घ्यायचं आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
काय नाहीतर 5 दिवस झाला आयुष्यामध्येच होतं बघा, आहे का ना.
हाय चांगला. हां, 5 दिवस, 5 दिवस
तर आता कालच्या त्यांना थोडा फरक पडला आहे, त्याच्यामुळं आता आयुष्यमधनं काढायचं, उद्या टाकायचं जनरलमध्ये.
जनरल
भटीवर काय आपला अवसर असं नसतं या. हिथं आलं का लगेच मग 2 दिवस असलं तरी लगेच उजळतोच कलर. काय माहिती काय माहेरात असल्यावर. आता सकाळ नंतर काम करते का नाही, पण ते कलरच उजळतं, काय माहिती काय तसं होतंय. तरी पाण्यात फरक असेल, तिकडलं पाणी काय थोडं तिकडलं पाणी तिकडं रानात इकडं गावात म्हणल्यावर जरा फरकच पडतो आहे का नाही. त्याच्यामुळं तर मला तर आजच्या आजच असं असं म्हणजे आहे का नाही, तर चेहऱ्यात माझ्या आज फरकच पडलाय का नाही.
पडलाय नाही सांगितलं ना तुला चांगला आहे, त्यामुळे तुला जरा आनंद वाटला ना.
किती आपण 4 दिवस झाला इथं आहे. हां, आनंद बी वाटला आणि लय कुचमन होतं त्याच्यामुळं. आणि कुणी आमच्यात कुणीच खाल्ली नाही भाकर बघा, काय नाही.
आता फिरे नाही आता इतर 2 टाईम जेवणारा माणूस सकाळी खाल्लेली कवा एक चपाती.
हे तर 2 टाइम सकाळी बळच त्याला चान खारी खायला लावलेली ह्यांनी, तर चान फर्स्टच खाल्लेली आहे ना तुम्ही. तर काय नाही सुद्धा. आता 7 वाजले तर आता काहीच नाही. तर 3 वाजता आली दवाखान्यात मला म्हणली स्वयंपाक पहिला कर, मग मी स्वयंपाक ते करून ठेवला. मग आता म्हणलं त्यांना खावा, तर ते आता म्हणले आता अंधार पडूस तर नको, आता अंधार पडलाय, दिवस मावळला आता, आता अंधार पडलाय. मग म्हणलं 7 7:30 7:30 वाजता जेवू, तर होय म्हणलं.
दिवस मावळताना कसं जेवायचं?
दिवस मावताना कसं जेवायचं.
ते दिवस गिळल्यासारखं माणसं काय म्हणतात, ते पहिली माणसं जुनी माणसं काय म्हणतात की दिवस मावळताना कधी जेवायचं नसतं, की दिवस गिळल्यासारखं असतं या. मग 7:30 8च्या दरम्यान जेवायचं असतं, म्हणजे 8:30 8 8:30च्या दरम्यान जेवायचं असतं.
आता याला तर दम निघाला, सकाळ दम निघाय, पण आता जरा.
आणि त्याला उलट्या उचमळायला लागलंय, ते सारखं थुकतंयच. काय करायचं मग? त्याला बी म्हणलं इंजेक्शन ते कर. आय बी पित्त झालंय आणि आय बी आजारी पडली हा.
पित्त झालंय त्याला ग. जेवायचं नाही टायमिंगला, काय नाही, पळाय. फोन आला की जायचं, फोन आलं की त्याला नेऊन टेंडवर सोडायचं, दवाखान्यातनं घरी घेऊन यायचं, डबा घेऊन जायचं, ते सारखं पळापळी त्या माग आहे ना.
आणि त्याच्यामुळं ते तसंच आहे. तर चला, आपण आता फुल व्हिडिओमध्ये भेटू. बाय.